गेले 50 वर्ष झाले या बीड जिल्ह्याला तर काही रेल्वेच नाही. बघा ना, मेन होता तेलगावला जाऊन बघा कसे हवे झाले, 5 वर्ष झाले कसे भेगा पडल्या हे तर बघा ना.
लोकप्रतिनिधी काय अपेक्षा आहे? मागच काय केलं तर पुढचे काय अपेक्षा आहे?
समस्या भरपूर आहेत, पण सध्याची जी परिस्थिती आणि विधानसभेच्या बाबतीत विचारत असतात तर इथलं वातावरण सध्या फक्त मराठा आरक्षणावर.
की जे वंचित राहिले ते आरक्षण चुकीचं दिलेलं आहे. 100% पुढे आरक्षण कसं काय जात आहे? किती टक्के लोक येते?
अगोदर काय होतं की एकत्रित कुटुंब होतं, जमीन भरपूर होत्या, पण पुढं भविष्यामध्ये असं वाढत गेलं, कुटुंब विभागण्या झाल्या, त्याच्यामुळे जमिनीचं प्रमाण कमी झालं.
बरोबर.
मराठा समाज दुसऱ्या जातीच्या विरोधात नाहीच, मराठा समाज स्वतःचा हक्क मागायला लागलाय.
हो, बरोबर.
गुणरत्न सदावर्तेला खरंच एससी चे ग्रामीण भागातला एससी माहितीये का जे आम्हाला आमच्या सोबत राहतो तो?
आपण आज majalgaon धारूर मतदारसंघात आहोत. हा तोच मतदारसंघ आहे ज्याचे आमदार अजितदादा गटाचे prakash solanke. Prakash solanke ते आमदार आहेत ज्यांच्या घरावरती मराठा आंदोलकांनी हल्ला केला होता, त्यांच्या घरावरती जाळपोळ झाली होती, दगडफेक देखील झाली होती. आज आपण इथल्या जनतेशी संवाद साधणार आहोत की जनतेचे नेमकं म्हणणं काय आहे, आमदारांच्या ज्या कामाशी ते सहमत आहेत का, ते समाधानी आहेत का, याबद्दलच आपण आढावा घेणार आहोत. काय सांगाल, एकंदर परिस्थिती काय आहे इथं majalgaon मध्ये?
इथं परिस्थितीचं काय ना, सध्या तर चांगली परिस्थिती आहे. तसं काय भांडण फंडण काही इथं काय चालत नाही. आमदार, स्थानिक आमदार जे आहेत ते सगळ्याला घेऊन चालतात इथं.
बर.
तसं काय कोणाची त्यांचं काय असं दुश्मनी बी नाही आहे आणि सगळ्याला घेऊन चालतात ते.
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला?
अपेक्षा काय नाही सध्या तर काय गरीब बऱ्यापैकी काम करावं, त्यांची बऱ्यापैकी समजा सध्या नगरपालिकेचे इलेक्शन नाही तर नगरपालिकेचे इलेक्शन घ्यावं, नगरपालिकामध्ये काय तर काम होत नाही, तर अधिकारी भेटत नाही तिथं. तर त्यांना भेटायचं पण तर ते उद्या या परवा या, 2 दिवसाला या, 3 दिवसाला असे म्हणतात, ते भेट होत नाही.
प्रशासकीय पातळीवर तुमचे काम होत नाहीत.
प्रशासकीय पातळीवर आमचं काम होत नाही, ते आम्हाला थोडा अडथळा निर्माण होतो, तर आम्हाला थोडा त्रास सहन करावा लागतो.
हा. बरोबर. बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आमदार साहेबांनी थोडं लक्ष घालावं तर आमची बी काम व्हायला आम्हाला बी जरा बरं वाटत ना.
बरोबर. हा ना. सरकारकडून सरकारच्या विविध योजना आहेत, त्याचा काही लाभ मिळते काय तुम्हाला?
सध्या तर काही लाभ नाही भेटला, काहीच लाभ भेटला नाही.
हा. बर.
हो.
मामा काय सांगाल, सरकारच्या काही योजनाचा लाभ मिळते का तुम्हाला?
सरकारच्या तर योजनाचा काहीच लाभ भेटत नाही आणि गेले 50 वर्ष झाले या बीड जिल्ह्याला तर काही रेल्वेच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही रेल्वे.
ती रेल्वे काहीतरी झाली की म्हणे 100 किलोमीटर.
अहो झाली, इकडे बघा 50 वर्ष झाले आमदार खासदार झाले 50 वर्ष.
हो. बरोबर. बरोबर.
का ह्यांना बीड जिल्ह्याला का रेल्वे नाही का? तुम्ही कोकणात नेतात, कोकणात प्रत्येक 5-5 किलोमीटरवर घाट होतो.
हो.
इथं तर सरळ आहे नाही, इथं सरळ काय रेल्वेचा काय प्रश्न सुटत नाही.
हो.
नुसते खुर्ची ह्या पदातून जायचं त्या पदात, तिकडे खुर्ची सोडायची ह्याकडे जायचं, हे तिथल्या आमदारांना न्यायला सगळं सुरू. पण जनतेचा विकास काय करायचं काही नाही. फक्त ती खुर्ची बघायची, कोणती खुर्ची प्यारी, विकास नाही, रस्ते नाही, काय नाही. मंदिरातला जाऊन बघा रोडची व्यवस्था, मोठेवाडी इकडे सुरुमगाव असे बघा ना.
तुमचा मेन रस्ता तर झालाय की आता?
मेन रस्ता झाला बघा ना, मेन रस्ता तेलगावला जाऊन बघा कसे हवे झाले, 5 वर्ष झाले कसे भेगा पडल्या, हे तर बघा ना.
हा, रस्ते झालेत पण भेगा पडल्यात.
हे आमचा प्रश्न काय, भेगा पडल्या, मोरी रस्ता होते मागा उकडे चलत आहे.
अच्छा, दर्जा नाही कामाचा.
हा हा, कामाचं द्यायचं काय लक्ष द्यायचं नाही.
विधानसभा निवडणूक आहेत आता, तर काय अपेक्षा काय आहेत तुमच्या आमदारांकडून?
अपेक्षा काय आता जनतेचा कौल आहे आता.
बरोबर.
आता एका तर काही मानलेला आहे, तिथं झाले तर आता 4 पक्ष झाले, 4 पक्षामध्ये आता पहिले एकजुटीनं मतदान होत होतं, आता एकजुटीनं मतदान होणार नाही.
बरोबर.
त्या एका घरात 4 झाले, 4 ते आता कोणाची लीड लागेल काही सांगू शकत नाही. आणि राजकारण मंत्री बी असंच फोडाफोडी होणार, जनतेत लक्षात घालीत नाही. गटारी हो काय काय नाही, विकास काहीच नाही, विकास आणायचंच नाही मग. majalgaon तालुका ठीक आहे, हे सुशिक्षित majalgaon तालुका, majalgaon तालुका सगळ्या ह्याच्यात भारी आहे.
हा.
धारूर म्हणा, परळी म्हणा, इकडं केज म्हणा, ह्यांच्यापेक्षा जरा सुपीक जमीन आहे, जरा चांगलं आहे, म्हणून लोक जरा व्यवस्थित राहतात माहितीये का.
हो, बरोबर, जमीन चांगली आहे. बरोबर.
नाही तर काय ह्याला ऊस तोडायला जावं लागलं, तुझ्या पोटा असलं ना पोट पारायचे निघाल्या हे करावं लागलं.
हो,
पण प्रश्न आहे की आणा ना काहीतरी तुम्ही सुविधा, काही MIDC आणा, चालू करा, हे करा ना, मग लोकांचे जरा प्रश्न मिळते, लोकांना रोजगार भेटेल, लोक हे मुंबई पुण्याला जायचे नाही, ऊस तोडायला जायचं नाही, हे तर आणाय पाहिजे. हे आमचं म्हणणं, दुसरं काय असतं हा मूलभूत गरजा पोटा पाण्याचे, दुसरे काय.
मूलभूत गरजा आहेत.
आणि रेल्वे आली तर अजून इथं बीड जिल्ह्याचा माणूस अजून सुधरण, काही दर्जा येईल.
बरोबर.
50 वर्ष होऊन गेले ना रेल्वे झाली का?
हो हो, तुमचे क्रांतिसिंह नाना पाटील खासदार होते तेव्हापासूनचा मुद्दा आहे.
हो ना, आहे का नाही? काय मग नुसतं आहे ना का नुसतं पुढच्याच बघायचं, रेल्वेचा प्रश्न लावायचा आहे.
इलेक्शन आले की रेल्वेचा मुद्दा येतोय.
हा इलेक्शन आले का आता लगेच ती लाडकी बहीण आली, इलेक्शन आलं पण अहो पहिलेच लोकांचं बघा ना, ह्या शेतकऱ्याचे प्रश्न आता काय काय गरिबाचे बघा, का लगेच इलेक्शन आलं की आणली लाडकी बहीण द्यायची योजना आणतोच म्हणायचं, हे नाही का.
हो,
पहिलं मेन मुद्दा तेच काय ते बघा त्यांचा.
बरोबर.
हे आमचं कोणता बी येऊ द्या, फक्त विकास करा.
मागं तालुका बीड जिल्हा मागासलेला असतो.
हो, बरोबर.
कोणत्या सोयी सुविधा नाही.
लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहेत?
लोकप्रतिनिधी काय अपेक्षा आहे? मागच काय केलं ते पुढचे काय अपेक्षा? मागच काय केलं नाही? मागं काय केलं? सुविधा काय झाल्या? मागं तालुक्यात जे आहे ते मागं घाण ते घाण सुविधा आहे, रस्त्यांमध्ये घाण, प्रत्येक गली बोळ्यामध्ये घाण.
कोण कोण उमेदवार असू शकतात इथं?
तिथं आमचं सरकार जायचं, पुन्हा आपले आडसकर येतं, पुन्हा अजून मोहनराव जगताप आहे.
हो, बर.
आता जरांगे पाटील अजून एखादा कोण उमेदवार देईल ते येत नाही.
हा,
आता हे पावसाळा सुरू होऊन 1.5 महिना झालाय बघा. पाऊस सुरू झाला की शहरातून इथून तर आंबेडकर चौकापासून नुसतं असं पाणी जमा होतं रोडवर. नाल्या नाही व्यवस्थित, रस्ते नाही व्यवस्थित. आमचा माजलगाव तेलगावचा जे हायवे, त्या हायवेवर तुम्हाला सांगतोय 6 महिन्यात कमीत कमी 20-25 लोक मेलेत. ते हायवेचं काम खराब झालं म्हणून. तर असे दरड झालेली आहे रस्त्यामध्ये, लोक पडून अपघात होऊन रोज एक दोन एक दोन ऍक्सिडेंट होते.
20 एक लोक मेलेत आता 6 महिन्यात. आम्ही नितीनजी गडकरी आलते माग प्रचाराला पंकजा मुंडेच्या, त्या टायमाला त्यांना निवेदन दिलं, ते निवेदन देऊन बी काही उपयोग झाला नाही. म्हणजे की जेणेकरून फक्त ह्यांचं राजकीय लोकांचे सगळे फायदे चालू आहेत, यांचे यांचे कामं चालू आहेत, यांचे मतदान चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण जनतेला ह्यांनी असं वारेवर सोडल्यासारखं सोडलेलं. विधानसभेला इथं नवीन चेहरा जर कुणी आला तर नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल बघ. आता दोनदा बी काय झालं, तीनदा बी आम्हाला भाजपकडून आयात उमेदवार भेटला, म्हणजे बाहेरच्या तालुक्यातला, केज तालुक्यातले आडसकर साहेब असतील किंवा परळी तालुक्यातले RTGचा असतील, ते दोन्ही बाहेरचे उमेदवार होते, प्रॉपरचा उमेदवारच भेटला नाही. सध्याचे आमदार तर काय आमचे काय सांगायचंच काम नाही त्यांच्या बाबतीत, ते वय झालंय वय झालंय म्हणूनच चालू आहे त्यांच्या बाबतीत.
त्यांनी काय राजकारणातून निवृत्ती घेतली असं पण काहीतरी
आता ऐकू आलंय आजच त्यांची काहीतरी आम्ही बाईट ऐकली तर त्यांच्या पुतण्याला ते पुढं करतेत म्हणून, ते चांगले आहेत त्यांचा चेहरा सध्याला. बघू आता काय होतंय.
समस्या भरपूर आहेत, पण सध्याची जी परिस्थिती आणि विधानसभेच्या बाबतीत विचारत असतात तर इथलं वातावरण सध्या फक्त मराठा आरक्षणावर बहुत आहे.
म्हणजे तो उमेदवार पक्ष याच्याशी काय घेणं देणं
ते फक्त थोडस त्यांच्याकडून चुकीचं बोललेलं होतं, त्याच्यामुळे ते झालेलं होतं.
त्याच्यानंतर काय नाही आता त्यांच्यावर आता काय मराठा समाजाचा असा रोष काय नाही.
त्याच्यानंतर काय नाही, सध्या मराठा समाज जरांगे पाटील सांगतो त्या दिशेने चाललेला आहे.
अच्छा,
जर उद्या जरांगे पाटील म्हणले प्रकाश दादाला मतदान करा तरी करू शकतो.
अच्छा, हा, त्यांच्या मतावरती सगळ्या गोष्टी अवलंबून.
हा,
एकंदर काय विकास काम आता हाताला काम नाहीये, इथले MIDCचा प्रश्न आहे,
मेन मुद्दा फक्त आमचा मराठा आरक्षण.
पण आरक्षणानंतर पण रोजगाराचा तर प्रश्न तसाच राहतो ना, आरक्षण जरी मिळालं
चाललेलंच आहे का आपल्याला पद्धतीने जगत असते, पण मेन आरक्षणाचा मुद्दा.
पण आरक्षणाचा प्रश्न सुटेल का? सगळ्यात महत्वाचा मुद्दा वाटते का असं टेक्निकली सरकार याबाबत असं आहे का, तुम्हाला वाटते का सक्षम आहे, करेल, प्रश्न सोडवेल?
सध्याच्या परिस्थितीतून तर वाटत नाही सुटेल.
काय वाटतं,
नाही नाही, सरकार प्रश्न सोडू शकत नाही मराठा आरक्षण सध्या.
कोण सोडवणार?
हा?
कारण कोण सोडवणार? विरोधी पक्षांनी पण याच्याबद्दल ठाम भूमिका नाही घेतली की आम्ही हा प्रश्न सोडवतो.
नाही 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 नाही, म्हणून जरांगे सोडू शकतो. भविष्यामध्ये आज जी भूमिका मांडली जरांगे की जो गरीब मराठा समाज आहे शिक्षणापासून वंचित राहतो, मार्क पडून सुद्धा त्यांना पुढं संधी मिळत नाही.
बरोबर.
ती संधी जर मिळायची असेल तर आरक्षणाची फार नितांत मराठा समाजाला गरज आहे.
आजची परिस्थिती मोठे होते त्या बरोबर आहे, हे म्हणतात तसं मोठे होते, आज नाही, आज परिस्थिती वेगळी. आरक्षणाच्या मुद्द्यावर मला सांगा, आरक्षणाची वर्गवारी जर केली तर मराठा समाजाचं ऑलरेडी आरक्षण आहे, त्याच्यात 32% आरक्षण ओबीसीला आहे, 32 दोन्ही 64, 20% SC STचं किती आरक्षण झालं? 64 आणि हे 20% 84.
84.
मग काय फक्त राहिलेल्या ह्याच्यात 84 मध्ये मराठा राहतो का? मराठा किती टक्के महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये मराठा 35% जवळपास आहे, म्हणजे 16% 35% आणि 84% किती झालं? त्याच्यात मुस्लिम राहिले, त्याच्यात ब्राह्मण राहिले, त्याच्यात आणखीन इतर छोट्या छोट्या जाती राहिल्या. आणि हे जर 100%च्या पुढे आरक्षण चाललंय म्हणजे या चुकीच्या आरक्षणामुळे आज आमचा बळी गेलाय. 1994ला वाढीव आरक्षण दिलं ओबीसी मधून. मी 2000ला परीक्षा दिलेली होती. माझा महाराष्ट्रामध्ये माझा नंबर लागला असता त्यावेळेस. मी आज गव्हर्नमेंट सर्व्हिसला राहिलो असतो. फक्त त्या आरक्षणामुळे मला वेटिंगवर राहून मला घरी बसावं लागलं. असे अनेक आहेत, हे माझं मी उदाहरण सांगितलं, असे अनेक लोक आहेत की जे वंचित राहिले. हे आरक्षण चुकीचं दिलेलं आहे. 100%च्या पुढे आरक्षण कसं काय जात आहे? एससीबीसीचं
एसईबीसीचं आरक्षण कोणी दिलंय? शासनाने दिलंय. एसईबीसीचं आरक्षण आम्हाला नको होतं तरी शासनाने दिलंय.
तरी त्याच्यामुळे EWS गेला.
एसईबीसीचं आरक्षण जर नसतं दिलं तर आम्हाला EWS मधून आम्हाला संधी मिळाली असती.
ज्यांना समजा ओबीसी त्यांचा कुणबी नोंदी सापडली नाही त्यांना EWS भेटलं असतं. SCBCचं दिल्यामुळे EWS गेलं. बरोबर आहे, चुकीचं आहे ते.
मग दोन्ही पण शासन मारायला लागलं.
EWS आज EWS rank कमी आलाय, कशामुळे आलाय? आज मराठे बाहेर निघाल्यामुळे ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये कमी जाती राहिल्या, त्याच्यामुळे त्यांचा रँक कमी आला.
पण मराठा शेतमजूर शेतकरी यांची तुलना कायम शिक्षण सम्राट, साखर सम्राट यांच्यासोबत केली जाते.
किती टक्के लोक येते?
अगोदर काय होतं की एकत्रित कुटुंब होतं, जमीन भरपूर होत्या, पण पुढं भविष्यामध्ये असं वाढत गेलं, कुटुंब विभागण्या झाल्या, त्याच्यामुळे जमिनीचं प्रमाण कमी झालं.
बरोबर.
आज दुष्काळ परिस्थिती आहे, पावसाचं असं आहे, पाऊस एखादबार जास्त होतो, पाऊस कमी होतो, त्यामुळं मराठा समाज भराटला गेला याच्यामध्ये. त्यामुळं शिक्षणामध्ये त्याला पुढं त्या टायमाला शिक्षणात लक्ष नव्हतं मराठा समाजाला, आता शिक्षणामध्ये लक्ष आहे, त्या लक्षामुळे आता यांना गरज आहे ना आरक्षणाची.
बरोबर. आता आरक्षण मुद्दा जर बाजूला ठेवला तर एकंदर अपेक्षा काय आहे?
आरक्षण मुद्दा बाजूला ठेवला, अपेक्षा सध्याचा मुद्दा फक्त आरक्षण.
एकमेव मुद्दा आमचा आरक्षण.
मला सांगा, नोकरी जरी नाही लागली तुमच्याकडे आज प्रायव्हेट कंपन्या आहेत, तिथं जर तुम्हाला समजा एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करायची, सरकारी नोकरी नाही लागणार, ठीक आहे, सरकारकडे आज ह्याच नोकरदाराला पैसे द्यायला नाही.
बरोबर.
पण जर समजा एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करायची, तुमच्याकडे क्वालिफिकेशन पाहिजे, ती स्किल पाहिजे, ती स्किल कुठून भेटणार आहे तुम्हाला?
बरोबर.
शिक्षणातून भेटणार आहे.
बरोबर.
आम्हाला शिक्षणातच संधी भेटेना,
त्याच्यामुळे मागासलं.
त्याच्यामुळे ऑटोमॅटिक मागासलेपणा आला. आणि शेतीचे धोरण चुकीचे आहेत सरकारचे, शेतीवर सगळं बँड हे केलेला.
तुमचे कृषी मंत्री तुमच्या जिल्ह्यातले आहेत,
काय करायचं कृषी मंत्री जिल्ह्यातले असे ते काय उपयोग नाही त्याचा. काय ते आम्हाला थोडंच काय स्पेशल देणार जिल्ह्यातले असल्यामुळे.
नाही, मग जिल्ह्यात एवढा प्रिव्हिलेज आहे ना तुमच्याकडे.
जिल्ह्यातले असे नाही, घरातले असे तर करायचे काय?
कुठलाही फायदा नाही आम्हाला.
शेवट निर्णय निर्णयच असतो.
शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला हे नाही.
नाही, इथं काहीच नाही, आम्हाला पीक विमा नाही, आणखी दुष्काळी अनुदान नाही टायमाला.
हा, पीक विमा नाही, बरोबर.
दुसऱ्या जिल्ह्यानी
सध्या ते स्वतःचेच घर भरायले, सध्या ते स्वतःचेच घर भरायले ना.
काय काय
दुसऱ्या जिल्ह्याने पीक विमा भेटा, दुष्काळी अनुदान भेटलं, परभणी झालं, जालना झालं, त्या ठिकाणी मागच पीक विमा मिळाला. आणखी इथं अद्याप पीक विमा नाही मिळाला. मग कृषी मंत्री असते तर त्यांनी दिला असता ना अगोदर सगळ्या जिल्ह्यात.
विधानसभेला हे चित्र बदलेल असं वाटतंय. म्हणजे लोकसभेला तुम्ही जसं चित्र पालटलं तोच फॅक्टर विधानसभेला चालेल असं वाटतं.
हा, होतं.
चालेल चालेल. आणि विधानसभेला आम्ही जो जरांगे पाटील उमेदवार देईल तो सर्वसामान्य गरजूवंत तो व्यक्ती असेल, तो मराठाच असेल असं नाही, तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, पण तो गरजूवंत असेल, तो घरंदाज आमदाराचा पोरगा, खासदाराचा पोरगा हा असला नसेल.
बरोबर. 18 पगड जातीचा.
मराठा समाज दुसऱ्या जातीच्या विरोधात नाहीच. मराठा समाज स्वतःचा हक्क मागायला लागलाय, दुसऱ्या जातीचं काढून द्या म्हणत नाही.
हो, बरोबर बरोबर
आम्हाला स्वतःचा हक्क, आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, ते आम्ही मागायला लागलो. आम्ही दुसऱ्याचं द्या म्हणायला नाहीत, पण आमचं अधिकृत आहे आणि ते आम्हाला भेटलं पाहिजे.
बरोबर.
आम्ही असं दुसऱ्या जातीला आरक्षण दिल्यानंतर आम्ही त्याला विरोध केलेला नाही, परंतु आज आम्ही आरक्षण मागायलो म्हणून दुसऱ्या जातीचे आम्हाला विरोध करतात, हे चुकीचं आहे.
आता लक्ष्मण हाके असतील किंवा ते गुणरत्न सदावर्ते असतील, ही सगळी जी लोक आहेत मराठा आरक्षणाला विरोध करतायत किंवा मिळू नये असं हे सगळं आता त्या सगळ्या गोष्टी, त्या लोकांबद्दल काय म्हणणं आहे तुम्हाला?
माझं एक काय म्हणणं माहिती का? माझं एक काय म्हणणं माहिती का? आम्ही मागत ओबीसी मध्ये, ओबीसी मधून गुणरत्न सदावर्तेचा आणि या ओबीसी आरक्षणाचा संबंधच नाही ना.
हो, बरोबर. हो, मग ते कशामुळे विरोध करतायत?
हाके राजकीय विरोध आहे हा.
संतोषी लोक आहेत ते, त्यांना राजकीय लोकांना पेटवून दिलेलं आहे, ते त्यांचेच लोक आहेत ते, फक्त ते जातीचं नाव घेऊन पुढे आलेले आहेत.
हा,
गुणरत्न सदावर्तेला खरंच एससीचे ग्रामीण भागातला एससी माहितीये का, जे आम्हाला आमच्या सोबत राहतो होतो, आज तो तिथंच आहे, हलकी वाजवायला हलकीच वाजवायला, ते चप्पल शिवायला चप्पल शिवायला, हे गेला पुढे म्हणून काय झालं?
आमदार खासदारांची काय नाही तर कोणाच्या याच्या त्याच्या फक्त आरक्षण कसं आरक्षण
आमचं एकच उद्देश काय आहे माहिती का? आमचा जो वर्ग मराठा समाज आज शिक्षणामध्ये पुढे जातो आणि त्याचा फायदा त्यांना आरक्षणामधूनच पुढे मिळू शकतो. अगोदर आमच्या शिक्षणामध्ये दुर्लक्ष होतं समाजाचं, आता शिक्षणामध्ये आमचा समाज पुढे गेला. आज आम्हाला डॉक्टर व्हायचं म्हणलं तर आम्हाला 650 600 मार्क लागतात आणि दुसऱ्या दुसऱ्या आरक्षण जर असतं तर आमचे आज पोरं भरपूर डॉक्टर झाले असते, PSI झाले असते.
बरोबर बरोबर.
आज आमच्या majalgaon मधला मुलगा PSI झाला कुणबी प्रमाणपत्रामुळे डिग्रजचा.
बर बर.
फक्त कशामुळे झाला? कुणबीमुळे झाला ना, नसतं ते तर कुणबीमुळे झाला नसता ना.
ओपन मध्ये असं
हा, तर ह्या गोष्टी आमच्या समाजाच्या आता लक्षात आल्या की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही, म्हणून आज आम्ही शिक्षणामध्ये पुढे जातोय आणि त्याला सपोर्ट आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि ते भेटणं आम्हाला गरजेचं आहे. आणि मनोज जरांगे आम्हाला हे भेटून देतील म्हणून आमचा पूर्ण समाज 100% समाज त्यांच्या मागे आहे. फक्त राजकीय पुढारी त्यांच्या मागे नाहीत म्हणून काय आम्हाला काही गरज नाही.
हो.
आम्हाला फक्त मनोज जरांगेने जी भूमिका मांडली, निस्वार्थ भूमिका, त्या भूमिकेशी आमचा समाज ठाम उभा आहे त्यांच्या मागे.
आणि विरोध कोणाच पक्षाला, बीजेपी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, फक्त आमचा हक्क आम्ही मागत.